सक्षम महिला का दिले नाही? मला आता असे स्वप्न पडतात. बघ, मला स्वप्न पडले का ते खरे पण होतं ना वाणी साहेब. मला आमदारकीची स्वप्न पडली, खरी झाली की नाही? मी नवीन आलो म्हटलं मला आमदार व्हायचे, लोक माझ्या जवळचे लोक ढेकळात पडून हसायचे. अरे म्हटलं या फार येडा माणूस आला बुवा, फार येडा माणूस मुंबईचा, हा म्हणतो आमदार व्हायचं. पण ते स्वप्न पडलं. बघा, स्वप्न पडणं फार गरजेचं असतं. छत्रपती शिवरायांना आणि राजमातांना स्वप्न पडलं. कशाचं? स्वराज्याचं स्वप्न पडलं. स्वराज्याचं स्वप्न पडलं म्हणून स्वराज्य उभं राहिलं. क्रांतिकारी म्हणजे सर्वात पहिले मंगल पांडे यांना स्वप्न पडलं. कशाचं? स्वातंत्र्याचं स्वप्न पडलं. स्वातंत्र्याचं स्वप्न पडलं मंगल पांडेजींना आणि स्वातंत्र्याची ठिणगी त्यावेळेला पेटली गेली आणि पाहता पाहता दीडशे वर्षाच्या लढ्यानंतर स्वातंत्र्य सुद्धा आपल्याला मिळालं. आता मला एक स्वप्न पडलंय पुन्हा, जिल्हा परिषदच्या अध्यक्ष पदावर या वेळेला उत्तरेच्या बाजूने म्हणजे शिवसेनेचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष पुणे जिल्ह्यावर विराजमान झालेला असेल. किती सुंदर स्वप्न आहे विलासराव, इतकं सुंदर स्वप्न मला पडलंय का? तर तो जो रेशो बिघडलाय ना पासष्ट आणि पस्तीस टक्केचा, तो आता आपल्याला बदलायचा. आणि जी चूक त्यांनी केली ती चूक आम्ही कधीच करणार नाही. दक्षिणेला सुद्धा पन्नास टक्के आणि उत्तरेला सुद्धा पुणे जिल्ह्याच्या पन्नास टक्के न्याय देण्यासाठी हा तराजू आहे. आणि तो तराजू आहे छत्रपती शिवरायांच्या जुन्नरच्या किल्ले शिवनेरीचा हा तराजू आहे, हे सुद्धा मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. त्यामुळे समोर उमेदवार कोण याची चिंता करू नका. माझ्या ह्या एका वाक्याने आज बदल झालाय. आंबेगाव तालुका, खेड, शिरूर, जुन्नर, मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो चोवीस पैकी अठरा जागा या शिवसेना मित्र परिवार जिंकल्याशिवाय राहणार नाही. हे शंभर टक्के काळ्या दगडावरची भगवी रेषा आज. त्यामुळे तुम्ही सुद्धा मतदान चुकू बिलकुल धनुष्यबाणाच्या पाठीमागे सगळ्यांनी उभे राहा, कारण आपल्याला विकास करायचा आहे. या निवडणुका विकासाच्या आहेत, लोकांच्या आयुष्यामध्ये बदल करण्याच्या या निवडणुका आहेत. आणि निरंतर विकास करणं, विकासामधून खेडे खेडं जी आहे ती शहरं करणं. आता बघा, पुढच्या सहा महिन्यामध्ये मी नारायणगाव आणि ओतूर हे पंचावन्न हजार लोकसंख्येची दोन गावं मी ऐतिहासिक निर्णय केलाय. हे दोन्ही शहरं आता आपण नगर परिषद करतोय, ही आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. बघा, हे विजन पाहिजे नेत्याकडे, आपण काय करतोय. पारंपरिक पद्धतीची कामं करायची की त्याच्यापेक्षा पुढचं धोरण आखायचं, ही जबाबदारी. सांगा मला, अष्टविनायकाचे रस्ते कोणी केले हो? कोणी मला कळलं पाहिजे, कोणी केले, कोणी मांडले?
शरद सोनवणे मांडले. जुन्नर तालुका पर्यटन कधी ऐकलं होतं का? तालुका पर्यटन करायचं आहे कोणी म्हटलं का? अष्टविनायक, बेल्ला जेजुरी ही कोर्टाची मोठी बिल्डिंग न्यायविधीची, बघा ना काय क्वालिटी आहे. रस्ते बघा तुम्ही सगळे लांब पल्ल्याचे. आधी काय रस्ता व्हायचा इथून मागच्या काळामध्ये? मी विधिमंडळामध्ये मांडलेला तुमचा आमदार आहे, मी असं म्हटलं की रस्ते तुम्हाला पन्नास करायचे छोटे छोटे, त्यापेक्षा छोटे छोटे करण्यापेक्षा पन्नास पैकी वीसच करा त्या तालुक्यातले रस्ते, पण ते रस्ते झिरो पासून तर टॉप पर्यंत वन स्ट्रोक रस्ते करा, एकही रस्ता अर्धवट करायचा नाही, ही मागणी विधानसभेत पर्यंत आपण मांडली आहे. एक लक्षात ठेवा, मी विधिमंडळाचा जेव्हा आमदार झालो आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, मी कुठले आमदार नाव ठेवत नाही, पण काय माणसाच्या मनामध्ये असलं पाहिजे, विचाराची उंची. मी जेव्हा डायसवर गेलो शपथ घ्यायला, माझ्या हातामध्ये पत्र दिलं, ते पत्र देतात वाचायला आणि तुम्हाला शपथ घ्यायला सांगतात. मी आमदारकीची शपथ घेतली साहेब, आणि समोर होतं ईश्वर साक्षी शपथ घेतो की, काही लोक नेत्यांची नावं घेत होते त्या साक्षीने, पण मी पहिला आमदार आहे, मला अभिमान वाटतो की मी शपथ घेतली पहिल्यांदा, जी कुणाच्या मनी नव्हती, ध्यानी नव्हती. एकशे पंच्याण्णव किल्ले शिवनेरी जुन्नर विधानसभेला स्मरून शपथ घेतो की हे म्हणणारा पहिला आमदार शरद सोनवणे आहे. अरे कुणाचा अभिमान वाटला पाहिजे आपल्याला? दैवतच ते आपलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपलं आयुष्य उभं राहिलं, या हिंदुस्थानाची उंची उभी राहिली. आजही जगाच्या व्यासपीठावर अनेक राजे झाले, अनेक, एक ना अनेक, कोण सम्राट झाले, कोण चक्रवर्ती झाले, परंतु आजही त्या सम्राट आणि चक्रवर्तीच्या नावाचा जय जयकार होत नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज की हा जय माझ्या राजाचा आहे. त्यामुळे संत तुकारामांच्या बाबतीत संत तुकाराम महाराज म्हणजे आपलं शक्तीचा व्यासपीठ आहे. अतिशय दृष्टांत आणि अतिशय उंची असलेले, ज्यांनी अभंग गाथा आपल्या समोर मांडल्या, अनेक विचारांच्या दाखले देऊन संत तुकाराम महाराज असे म्हणतात, तुका म्हणे सत्यकर्म व्हावे साह्य. काय म्हटले? तुका म्हणे सत्यकर्मा, सत्यकर्माला सहाय्य करा. आणि मला असं वाटतं ज्या मुलाने एकशे पस्तीस टँकर दिले आणि सत्य काम केलंय, त्या पुण्याच्या वाट्या उचललेल्या आमच्या पंकज कलसेच्या कुटुंबाला आणि आमच्या असलेल्या बेल्ला गाव, बेल्ला गाव म्हणजे या छत्रपती शिवरायांचा इतिहास ज्यांनी ज्यांनी वाचला असेल, मी तर वाचला अनेक वेळा, मी तर पाच वेळा वाचलाय.
शिवरायांच्या इतिहासामध्ये वर्णन करत असताना सोळाशेच्या शतकामध्ये ज्या दोन गावाचा उल्लेख झाला त्याच्यामध्ये बोरी आणि बेल्ला. बेल्ला हे फार महत्वाचं गाव आहे, हे सुद्धा आपण सर्वांनी समजून घ्या. त्यामुळे बेल्ल्या गावचा उमेदवार आहे आमचा राजू शेठ पिंगट आणि आणे पठार विभागाचा आमचा दुसरा जो सहकारी आहे शांतराम भाऊ दाते, हे तिन्ही उमेदवार अतिशय चांगले आहेत. मला आता असं वाटतं की ही सगळी ऑफिसची नुसती गर्दी पाहून दीपक शेठ मला आता खात्री झालेली आहे की ह्या जिल्ह्याचं मी सांगत नाही, काय होतं खूप लांबचं आणि असं फेकायचं भाषण मी कधी करत नाही. काही लोक खूप फेकाफेकीची भाषणं करतात, हो खोटी भाषणं करतात. प्रशांत, मी खरं वाक्य बोलतो, या आठही जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्यात एक नंबरच्या जागा तिन्ही जर सगळ्यात मताधिकाने कुठल्या निवडून येतील तर ते आपल्या राजुरी बेल्ला गटाच्या निवडून येतील. हा विश्वास मात्र आता मला आजच्या ह्या असलेल्या सभेमुळे आलेला आहे आणि मला याचा सार्थ अभिमान आहे की आपण जी तिकीट दिलेली आहे आपण त्याचा आदर केलाय आणि आपण सभापती राहिला शिवसेना आपण म्हटल्याप्रमाणे लोकांना आनंद झाला. साहेब, शेवटी तुम्ही स्वतःचं घर आहे, शिवसेना म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे. तुम्ही जनतेच्या हितासाठी तुम्ही तो मागच्या निर्णय केला, पण तो सुद्धा निर्णय योग्य होता. आपलं लोकांचं हित, शेतकऱ्यांचं हित आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. परंतु तुम्हाला कोणी म्हणत असेल की या गावामध्ये दीपकराव आवटी यांचं अस्तित्व कमी झालंय, पण माझं असं म्हणणं आहे की या गावाचा सभापती दीपकराव आवटी हे कालही आणि आजही सर्वांच्या आणि हृदयामध्ये कायमस्वरूपी राहतील अशा पद्धतीचं कर्तृत्व त्यांचं आणि त्यांच्या सर्व असलेल्या कुटुंबाचं आजपर्यंत राहिलेलं आहे. मी निश्चितपणे त्यांनी जो आशीर्वाद पंकजला, स्मिताला आमच्या दिलेला आहे त्याच्यामध्ये हे गाव शंभर टक्के उजवी करून दाखवेल. चंद्रकांतराव, आपल्या सर्वांची जबाबदारी वाढलेली आहे. गोविंदराव, राजू शेठ, कुठे राजू शेठ आहे तिथे? शिवनेरी भूषण राजू शेठ, खूप काम शेतीमध्ये चांगलं काम. आपण सगळी मंडळी, बरं मी शिवनेरी भूषण देताना साहेब मी कुणाचा पक्ष नाही पाहिला, पाहिला का हो? नाही पाहत. जात पात पक्ष. आज बघा एवढे मुस्लिम बांधव एकत्र इथं बसले, मला आपल्या सर्वांना धन्यवाद द्यायचे. मला आसिफ भाईचा पण फोन आला, मला गुलाब नबींचा पण फोन आला. मला असं वाटतं की मुस्लिम समाजाचं मतदान शंभर पैकी शंभर टक्के स्मिता ताईला पडेल असे मला आता परिस्थिती लक्षात आलेली आहे. बघा, कधी एखादी गोष्ट असं घडायचं म्हटलं तर ते शुभ संकेत असतात. मी हिंदू मुस्लिम समाजाचं ऐक्य राजुरी म्हणजे हे अतिशय आनंदाचं आणि एकात्मतेचं गाव आहे, विकासाचं गाव आहे. मी राजुरीकरांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि मतं क्रॉस करू नका मेहरबानी करून.
मतं क्रॉस करायच्या भानगडीमध्ये पडू नका. आपल्याला ॲब्सोल्यूट मेजॉरिटी पाहिजे, आपल्याला क्लिअर कट मेजॉरिटी पाहिजे, आपल्याला काम करायला या सर्व लोकांना बरोबर घेऊन जायची संधी पाहिजे. ती संधी तुम्हाला तुम्ही मला द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि प्रामाणिकपणे मी आपल्याला सांगतो, ह्या वेळेला अशी मानसिक इच्छा झालेली आहे आमच्या सर्वांची की इतक्या वर्ष तुम्ही सत्ता उपभोगता, एकदा मात्र तुम्हाला कसं आता इतक्या वर्ष सगळे आमदारांनी कामं केली, लोक मला नवीन नवीन म्हणजे हा काय शरद दादा निवडून दिल्यावर लोकांनी काय पाहिलं त्यांच्यामध्ये, हा माणूस चालेल का, हा विकास करेल का? अहो असं बोलता बोलता ते मोठं तोंड घाल तोंडात बोट घालते, मला म्हणतात दादा आणि तुम्ही तर रेकॉर्ड ब्रेक काम केलं, तुम्ही एका वेळेला अडीच हजार पेक्षा जास्त निधी आणणारा महाराष्ट्रातला पहिले आमदार ठरले, मग हे कसं शक्य झालं? शक्य होत असतं, संधी देता आली पाहिजे. आपण आम्हाला चांगली संधी द्या. जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदावर आतापर्यंतच्या केलेल्या अध्यक्षपदाच्या कामगिरीपेक्षा सरस कामगिरी येणाऱ्या शिवसेनेचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष करेल आणि ती काम करून द्यायची जबाबदारी ही माझी राहील, एवढा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आणि आपण उद्याच्या पाच तारखेला पंचायत समितीचा चिन्ह आहे धनुष्यबाण आणि जिल्हा परिषदचं सुद्धा उमेदवाराचं चिन्ह आहे. अहो हे पहिल्यांदा असं घडलं की आठी जागेवर स्वबळावर शिवसेना लढते अख्ख्या जिल्ह्यामध्ये. नाहीतर तुम्हाला मी सांगतो, आज परिस्थिती बोलल्याप्रमाणे त्यांचं त्रांगडं झालंय, त्यांनी इतर दोन पक्ष मदतीला घेतलेत. अतिशय वाईट अवस्था आहे, विश्वासार्हता कमी झालेली आहे, विजन पाहिलं नाही, अभ्यास केला नाही, लोकांसाठी वेळ दिला नाही, दहाव्याला नाही, मैतीला नाही, दशकीला नाही, वरातीला नाही, दार धरायला पण नाही हो, मीच आहे. हा दार धरीन दारवंटी दार धरीन, हे मी केले. आम्हाला कसली लाज शरम आली? आम्ही जनतेच्या पुढे काय आहे? आम्ही मंडळी आम्ही बिंदास काम करतो, आम्ही माफी मागतो, हो नाही आलो तुमच्या लग्नाला, परंतु आता मी दार धरायला आलोय तुमचं, नाही आलो तुमच्या लग्नाला, पण तुमच्या मी धडव्याला आलो, पूजेला आलो, एवढे नाही आता पोट झालं पाचीला आलो, पण येतोच ना. का बाळासाहेब येतो की नाही? आमची बांधिलकी आपल्या बरोबर आहे, रयतेशी बांधिलकी आहे, शेतकऱ्यांशी बांधिलकी आहे, तुमच्या सगळ्यांच्या अडीअडचणीशी बांधिलकी आहे. आपला हात जो घट्ट धरलाय, ज्या विश्वासाने आम्ही हात आमचा तुमचा हात घट्ट जो धरलाय तो सोडणार नाही. उद्याच्या पाच तारखेला हा विजय तुम्ही आम्हाला ताकदीने द्याल एवढी विनंती आपल्या सर्वांना करतो. आपण एवढा वेळ दिला, रंगनाथराव आवटेंचे मी विशेष आभार मानतो. आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी दोघंही पती पत्नी गावाला येऊन एक तर एका फोनवरती आले आपल्या सभेसाठी. शिवसेनेचा माणूस कसा असतो बघा, घार उडते आकाशी, पण त्याचे चित्त त्याच्या पिल्लापाशी. रंगनाथराव, आपण आलात, मी धन्यवाद व्यक्त करतो आपल्या आणि या राजुरीकरांचा पुन्हा एकदा कौतुक करतो. आणि आपली निशाणी आहे, काय निशाणी आहे? खींच के तान, अरे खींच के तान, अरे खींच के तान, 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 खींच के तान.
हॅलो. कार्य
धनुष्यबाणाला आपण सन्मानपूर्वक विजय करा एवढी विनंती करतो. भारत माता की.
सर्व कार्यकर्त्यांना.